मित्रांनो, आता आपल्याला एक सेमी 1मध्ये चांगली लढत बघायला भेटली. नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी होती. विपक्ष आपला बगीरा होता आणि सिकंदर होता. एक चांगली लढत बघायला भेटली. दादांशी थोडीशी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव निवृत्ती मुंडे.
आणि आपली गाडी कोणाच्या नावानं पलतं?
हा बगीरा बैल आहे ना, हा चायना ग्रुप मानिवली I group बिरदोले आणि यांचा मुलगा संदेश पडवल एकविरा यांच्या नावाने बोलतो आणि दीपक शेठ गवली.
हां. नक्की दादा, आज आपण बघतोय कर्जत साईडमध्ये जास्त नाव आपल्या बगीराचं आहे आणि नेहमी आपल्याला बिनजोडला बघायला भेटतं.
हा
तसेच घाटावर पण एक चांगली कामगिरी आहे बगीराची. काय सांगाल आज? नक्कीच मोठे नंदी होते, अखंड महाराष्ट्रात चर्चेत असलेले आणि नक्कीच त्यांच्या सेमीमध्ये आपली गाडी होती. काय मनामध्ये काय होतं?
दादा, असा विषय म्हणजे बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव मानला जातो आणि आम्ही त्याची गाडी मारली म्हणजे बैलात काहीतरी कौशल्य आहे, त्याची गाडी मारली आम्हाला आनंद आहे. पण शेवटी बकासूर हा देव आहे, त्याची गाडी मारली आम्हाला खूप आनंद झाला.
नक्कीच दादा, बघा एक प्रत्येकाला असं वाटत असतं का कुठं ना कुठं तरी आपला नंदी पण चर्चेत यावा.
बरोबर.
पण ते बघा ना, एक बोलतात ना, तो क्षण असतं किंवा एक लक असतं की त्या सेमीमध्ये लागली आणि एक चांगली लढत पण बघायला भेटली.
नाही बरोबर. आता मथुर आहे, हा बिनजोडचा किंग आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे आता ती गाडी मारायची म्हणजे खाचा काम नाही, पण तरी पण आमच्या बैलांनी करून दाखवलं, एवढंच काय विषय नाही, आनंद आहे त्या गाडीचा पण काही विषय नाही. ती गाडी पण खूप चांगली पळाली, कुठेतरी आमचा बैल पण चांगला पळाला, ती गाडी झाली.
हा.
ती गाडी मारायचं म्हणजे साधा काम नाही.
नक्कीच दादा, बरोबर दादा, म्हणजे एक आनंद पण होता. तरी मी बघितलं दादा की जेव्हा म्हणजे निकाल दिला तरी पण तुम्ही कुठं ना कुठं तरी पोरांना शांत करत होता.
बरोबर बरोबर. हा,
समोर मथुरची आणि बकासूरची गाडी होती कुठं.
कसं आहे माहिती आहे का दादा, हा मथुर हा आमच्या मुंबईमधला बैल आहे ना. दादा म्हणजे सर्वांना सहकार्य करतात, म्हणजे किती वेळा मी बघितलं माझ्या समोरून पण का सगळ्यांना शांत वगैरे. आपण पण कुठेतरी काहीतरी कमीपणा घेतलं, कारण आपण पण ओरडा ओरडा नाही करायला पाहिजे त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बरोबर. कुठेतरी म्हणजे असा रागरोष व्हायला नको आणि कुठेतरी.
नाही ना, बरोबर. दोन्ही पण मुंबईचीच बैल आहेत.
हा. दादा बघा, आता तुमचं मथुरबद्दल पण एवढं प्रेम आहे.
प्रेम म्हणजे तसं म्हणजे मी मागच्या वेळी म्हणजे पोरांना पण बोललो होतो का माझी मथुरमध्ये पालायची इच्छा आहे म्हणून, पण काय कुठेतरी करतील दादा कधीतरी इच्छा पूर्ण.
हा हा, 100% नक्की दादा, ही व्हिडिओ दादांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे बघा, तुमची तरी इच्छा आता मी विचारलं पण नाही तरी पण स्वतः उतरून सांगितलं पण.
हा नाही, माझी म्हणजे मी आता तुम्हाला खरं सांगायचं नंदी आहे, मी आता 4-5 दिवसापूर्वी बोललो होतो का मथुरमध्ये आपला बैल पण पालायला पाहिजे.
हा. नक्की दादा, आज बगीरा बघितलं तर खूप चांगलं बोलतो. येणाऱ्या कालामध्ये काय माहिती एखादा चांगला अड्डा, चांगल्या मैदानात चांगली मोठी बिनजोड करताना पण आपल्याला बघायला भेटेल.
आता सांगायला गेलं तर आता ही गाडी चांगली पाहिली आज सिकंदर आणि म्हणजे सोनूशेठ भोपतराव यांचा सिकंदर आणि बगीर आपला, ही गाडी पुढच्या मैदानाला नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल बिनजोडला.
दादा, याच्या अगोदर पण बिनजोडला पळाली कडावच्या मैदानात, काय स्पीड लागलेला त्याला?
हा, कडावच्या मैदानाला भरपूर स्पीड लागला, म्हणजे असं तर ती पण आमची शेजारचीच गाडी होती, गाडी जमली होती मैत्रीबरोबर आमची गाडी तास पलटी करून गाडी मारली होती ती.
दादा, आज सकाळी आल्या आल्या आपली सगळी पोरं कुठेतरी एकवीरा आईच्या पायथ्या मंदिराशी होती, म्हणजे अक्षरशः ते मागणंच मागत असतील की देवीला का आज आम्हाला गुलाल घेऊन जाऊ दे.
कसं आहे माहिती आहे दादा?
भाऊ होता आणि इतरही लोक होते.
दादा, जेवढा जेवढा प्रेम आमचा आहे ना या सर्वांचा, तेवढाच एकविरा या पोरांचा प्रेम आहे.
हां
आता आशीर्वाद एकविरायचा.
हां
संदेश पडवल झाला, कार्तिक पडवल झाला.
नाही.
आता कार्तिक पडवल म्हणजे आमचा घरचा ड्रायव्हर आहे, त्याचा स्वतःचाच बैल आहे संदेश पडवल आणि कार्तिक पडवलचा.
बरोबर.
आणि आम्हाला सहकार्य म्हणजे अभिषेक दादा पडवल आहेत आणि बंटी बाबू पडवल यांचं भरपूर सहकार्य असतं.
दादा, जास्त वेळ नाही घेणार आहे तुमचा, कारण का आता फायनलला देखील जायचं आहे. दादा बघा, कुठं ना कुठं तरी बैलांचं काम पण बैल करत असतात, पण याच्या व्यतिरिक्त जे सुट्टी मेकर असतात आणि ड्रायव्हर असतात त्यांचं काम खूप मोलाचं असतं.
बरोबर.
त्यांच्यामुळे कुठं ना कुठं तरी गाडी आपली जिंकत असतं.
मोलाचं म्हणजे दादा आम्हाला कार्तिकने ना म्हणजे भरपूर म्हणजे कार्तिकने गाडीवरती म्हणजे त्याच्या स्वतःच्या गाडीसारखी होऊ शकतो, त्याची स्वतःच बैल आहे एक प्रकार. तो आम्हाला कधीच नाही बोलत नाही गाडी बसासाठी, एक फोन केला तरी येतो.
मस्त.
बाकी सुट्टी मेकर होते बारामतीचे, ते तिकडून आले होते,
दादा, सुट्टी मेकर कोण होते बोलले?
बारामतीचे आले होते ते, आपला राजे आहे ना
ओके, बारामती.
महेश पापड आणि गणेश पवार,
आणि ड्रायव्हर कोण होते?
कार्तिक पडवल.
कार्तिक पडवळ.
दादा बघा, कुठे ना कुठे तरी ना त्यांच्यावर पण एवढा विश्वास, कारण का मोठी सेमी होती, एवढा विश्वास दाखवला आणि त्यांनी खरोखर करून दाखवलं. कशा प्रकारे धन्यवाद करता त्यांना?
नाही त्यांचे म्हणजे धन्यवाद मानव तेवढं कमीच आहेत. घरचं ड्रायव्हर घरचंच मालक आहे असं बोलतं,
घरचीच माणसं आहेत, घरचीच माणसं आहेत.
<laughs> नक्कीच दादा, बगीरा पण एवढ्या कमी वेळामध्ये एवढं नाव करतोय.
घरचीच माणसं आहेत.
आज चांगलं वाटतंय की असा नंदी आपल्या दावणीला आहे.
डाऊनला
काय बोला दादा, जाता आता तुमचं जास्त वेळ नाही घेत, जाता जाता एकच बोला की मथुर आणि जी बकासूरची जोडी आहे म्हणजे पलताना संपूर्ण महाराष्ट्राला बघायला आवडते. आता जरी पण आपण त्यांची सेमीमध्ये त्यांची हार झाली असेल तरी पण तुम्हाला तरी बघायला आवडेल का म्हणजे येणाऱ्या कालामध्ये बकासूर आणि?
100% दादा. आम्ही जेव्हा मथुर आणि बकासूर जेव्हा म्हणजे मथुर पण जेव्हा पालायला जातो ना तेव्हा आवडीने आमची पोरा पण बघायला जातात.
नक्कीच दादा, एक ही बोलतात ना की लढत घडून आली आणि एक चांगला गुलाल झाला. दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं आणि इतर सगळ्या, कारण का एक चांगला क्षण दिला तुम्ही आजच्या मैदानाला आणि नक्कीच आज एक चांगला गुलाल होईल अशी अपेक्षा करतो.
दादा धन्यवाद, तुमचं पण मानतो आमची मुलाखत घेतल्याबद्दल. <laughs>
नक्कीच दादा, एकवीरा चरणी आता आपण आलेलो आहे पायथ्याशी त्यांच्या आणि एक चांगलं गुलाल होईल अशीच आशा करूया आणि धन्यवाद दादा.
चालेल.
चल, धन्यवाद.